त्यानंतर मराठा समाजाचा तो माणूस एकदाही तो गृहमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस माणूस उपमुख्यमंत्री एकदाही सराटी देऊन पाहिलं नाही सा। त्या माणसानं सर पण त्याचा त्या ठिकाणी नाक टाकल्याशिवाय कसं तोंड त्याच ते वगैरे आम्हाला मरू द्या सर हे काय मावळा होऊन आलाय मी खर्च व्हायला तयार आज मरायलाच आलोय आज नाही आमचा मला माहिती एखादं बलिदान गेल्याशिवाय आम्हाला आरक्षण भेटणार नाही त्यासाठी आज आरपारची लढाई लढायला आलोय आम्ही तुम्ही आमचं ऐका आम्ही काय विनाकारण करणार आहे अकरा वाजता आम्ही बसू द्याय काय ऐक नाही पाटलां जसं सांगितलं आपल्या गावामध्ये समृद्धीचा आणि तुमच्या गावाचा काय संबंध म्हणजे स्थानिक काय संबंध म्हणजे असं नका आम्ही पाकिस्तान आलो का सर तुम्ही आता डायरेक्ट डायरेक्ट काय संबंध लागले म्हणजे आम्ही आता अवघड झालंय आम्ही का आत्महत्या करून घ्या आता समजून घ्या समृद्धीचा ना आमचा काही संबंध नाही आम्ही भारताचे नागरिक नाही का महाराष्ट्राचे नागरिक नाही आमचं मतदान चालतंय त्या टरबुजाला आमचा सगळा प्रचार करतो आमच्या इकडे भाषण देतो आमचं मतदान घेतो छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो त्यांच्या नावावर मतदान मिळवतो आणि आमचा काही संबंध नाही आम्ही जातो इकडं तुम्ही करू शकता त्या गृहमंत्र्याच नायबाला समृद्धीच योग्य आम्ही मरायला आलो नाही म्हणून लोक आणले नाही एवढ्याला म्हणलं शहीद व्हायची तयारी तर चला नाही येऊ नका म्हणले मरणारे जे जे तयार आहे समाजासाठी त्यांनाच आणलंय बाकीचे आणलंच नाही या या तीन समाज विनंती आहे सहकार्य करा हो कितीक मेले हो हे टकले करू शकता पोसलमानाने टकले केले होत मराठा आरक्षणासाठी आणि किती मेले हो एक विनंती आहे का माननीय मंगेश साहेबांसोबत आम्ही आहोत राहू आणि मनोज जरांगे साहेबांच्या सानिध्यात आम्ही हे काही नाही नाही नाहीメルकू मै अटक करने के लिए

पैसे देऊन आम्ही आम्हीच मरायला लागले एवढे खर्च व्हायच्या हिशोबाना कमी आलोय आलोच नाही आम्ही जास्त ते आहे ना छोट्या मोठे मराठी पिकडपासून दिलेला असतात तो तो है का एकटा ग्रहमंत्र्याचा आहे का नागपूर मुंबई काय मुंबई नागपूरला न्यायाला गृहमंत्र्याचा काय तो आमचा पण आमच्या तालुक्यातून गेला राव सर गेलाय समृद्धी समृद्धीचा तुमचा काय समज म्हणतात ते बघा हे सर म्हणले संभाजी सर समृद्धी तुमचा आम्हाला पाकिस्तानात नेऊ काय सांगितलं आम्हाला ठुले तालुक्यात आमचं मतदान कशाला ठुले सरपंच कशाला केलंय शासनानं आम्हाला समृद्धीचा आमचा काय संबंध नाही त्या तरबुजाचा गृहमंत्र्याचा काय समृद्धी इकडं आम्हाला गोळ्या घालायच्या आमच्या आई बहिणीच्या डोक्यात काट्या मारायच्या परत समृद्धी आमचा नाही म्हणून सांगायचं पटतय का सर हे मरायलाच तर आलोय ना आज आई बापाला सांगून आलो आईला की वापस येत नसतंय म्हणून पोरग मराठा आरक्षण तिकडं जनंगे पाटील मरायला तयार आहे ना आम्ही खुशाल भाकरी खातोय एसीच्या गाडीत फिरतोय आम्हाला लाजा वाटायला लागला सर कशाला जगायचं अशा या राज्यात तोडफोड करून कुरगोडी करायला लागले निजाम बरे होते सर निजाम बरे होते इमारत बरे सुलावली होते सगळे सगळ्यांचं ऐकून घेत होते हा गृहमंत्री हिटलर हिटलर शाही वृत्तीचा गृहमंत्री आहे येऊन सुद्धा पाहिलं नाही दरांगे पाटलांना त्या माणसानं येऊन सुद्धा पाहिलं नाही आणि म्हणून आज शेवटची आरपारची लढाई म्हणजे आम्हाला काही गालबोट लावायचं नाही पण आम्हाला नागपूरकडे जाणारा समृद्धी हायवे अकरा ते आम्ही एक पर्यंत बंद करणार पूर्ण राज्य ते सर आम्हाला माहिती आहे फोगस नसूद्या आठ मराठी मित्रांनी सुसेट केला हो सर माझ्या सख्खी मित्र ज्यांची लिस्ट मध्ये माझ्या और वो छत्रपति शिवाजी महाराज की छत्रपति शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की मान्य मारा चला संपूर्ण राज्यातील ताज्या अपडेट्स पाहण्यासाठी आजच आपल्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा